बघू शकता तुम्ही मुसळधार पाऊस चालू आहे नाशिक मध्ये बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून किती मुसळधार पाऊस चालू आहे बा मखमलाबाद शिवारमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मित्रांनो कसे आहात मजेत आहे ना मजेत पाहिजे हरार महादेव अजून कोणी आलं नाही लाईव्ह बघू शकता तुम्ही 私たちはですね、あれはどういうことですか

रिकॉर्डलेस और कलेज बराबर है इमेज टूटा उठता है ये तो कोई नहीं है नहीं नहीं थे आपा थे है क्या नहीं है बल्कि बोला करते एक जिला उठाने के सामने वाला इधर सकता है तो जो तो बघा मित्रांनो पाऊस कमी झालेला आहे बघू शकता तुम्ही वापसीचा पाऊस सांगेल चार पाच दिवस कामराम मंडळी कसे आहात सगळेजण कशी गेली तुमची दिवाळी छान गेली ना दिवाळी बघू शकता मित्रांनो आलो होतो लाईव आज आहे शनिवार श्री कपालेश्वर महादेवची आरती आहे आज बघू शकता आता उघडलं जायचं आहे आपल्याला आरतीला परत सोमवारची पालखी सोळा कपालेश्वर महादेव नहीं तर ठेवतो मोबाईल मित्रांनो पाऊस उघडलेला आहे आता राम राम हर महादेव शिवशंकर शंभो कैलास राणा शिवचंद्र मुनी नमो पार्वती पते पते हर हर महरेव आपल्या <small>